एक गाडी जी फक्त प्रवासासाठी नाही, ती लोकांच्या आयुष्याचा भाग बनली. 1 जून 1948, एका स्वप्नाने रस्त्यांवर पाऊल टाकलं आणि सुरू झाला लालपरीचा प्रवास. पहिलं तिकीट घेतलं त्या शाळकरी मुलांपासून तर वयोवृद्ध आजोबांपर्यंत प्रत्येकाच्या आठवणीत एसटी आहेच. गावाला शहराशी जोडणारी आणि माणसाला माणसाशी. ही फक्त लाल रंगाची गाडी नाही, ही आहे आपल्या आईसारखी वाट पाहणारी, वडिलांसारखी जबाबदारी घेणारी आणि मित्रासारखी साथ देणारी. आपल्या निष्ठावान कर्मचाऱ्यांच्या सेवेमुळेच लालपरी आजही Maharashtra च्या प्रत्येक कोपऱ्यात विश्वासाने धावत आहे. 77 वर्षांचा हा प्रवास तुमच्यामुळे शक्य झालाय. एसटी महामंडळाच्या 77व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.